राज्याचे वनमंत्री तथा Palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी वाडा आणि जव्हार तालुक्यातील विविध भागामध्ये मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी करून आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी वाडा तालुक्यातील चिंचघर गाव आणि जुने जव्हार ग्रामपंचायत हद्दीतील गुंडपाडा, ताडपाडा इथे सुरू असलेल्या रस्ते कामांची पाहणी केली आहे. यावेळी Palghar जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जव्हार प्रकल्प अधिकारी अपूर्वा बासूर, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी आदी उपस्थित होते. सर्वप्रथम पालकमंत्री गणेश नाईक यांनी वाडा तालुक्यातील चिंचघर गावात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. या पावसामुळे गावकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागू नये, नागरिकांच्या सुरक्षेची आणि मूलभूत सोयी सुविधांची काळजी घेण्याचे निर्देश पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रशासनाला दिले. त्यानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांनी जव्हार तालुक्यातील जुने जव्हार ग्रामपंचायत हद्दीतील गुंडपाडा, ताडपाडा इथं सुरू असलेल्या रस्ते कामांची पाहणी करून रस्ते बांधकामाचा दर्जा तपासून घेतलाय. यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांनी कामाच्या गुणवत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची हयगय सहन केली जाणार नाही, नागरिकांना दर्जेदार सुविधा मिळणं ही प्रशासनाची जबाबदारी असून काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करावे असे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेत. यानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांनी विक्रमगड तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील सुमारे दहा किलोमीटर लांबीच्या भोपोली विलशेत सोमटा रस्त्याची देखील पाहणी केली आहे. पाहणीच्या वेळी स्थानिक ग्रामस्थांनी पालकमंत्र्यांकडे या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी केली आहे. या मागणीची दखल घेत मंत्री गणेश नाईक यांनी रस्त्याच्या दुरवस्थेची संपूर्ण तांत्रिक माहिती अधिकाऱ्यांकडून जाणून घेतली आहे. त्यानंतर त्यांनी काँक्रिटीकरणाच्या मागणीवरती सकारात्मक विचार करून तातडीनं पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेत.
सगळ्याच रस्त्यांच्या अनुषंगानं म्हणजे ज्याला म्हणजे नॅशनल हायवे, स्टेट हायवे, जिल्ह्यातले मुख्य रस्ते, तालुक्यातले मुख्य रस्ते आणि मग गावाला जोडणारे रस्ते, सर्वच रस्त्यांचा दर्जा चांगला राहण्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
Bureau report, Navi Mumbai network.